गोष्टीचे नाव आहे नवी सकाळ. एका वेश्येची खोली, दहा बाय दहाची. भिंतीचा रंग उडालेला, रंगाचे पापुद्रे निघालेले. एक खिडकी, त्यावर पट्ट्यापट्ट्यांचा पडदा. ती खिडकीपाशी उभी होती. तिचं वय वर्ष असावं साधारण पस्तीस ते चाळीस. तिने टाईट टी शर्ट घातला होता आणि खाली जीन्सची पॅन्ट होती. एवढ्यात दरवाजा ढकलला जातो. एक काळाकुट्ट बालदंड माणूस एका कोवळ्या तरुणीच्या बखोटीला धरून घेऊन येतो आणि आत ढकलतो. ती मुलगी धडपडते. ती वेश्या तिला हात देऊन आधार देते. ती तिला घट्ट धरून रडू लागते. तो माणूस दात विचकत हसतो. त्याच्या काळ्या चेहऱ्यावर ते पांढरे दात एखाद्या कसायाच्या सुऱ्यासारखे चमकतात. ए सोनी, आता ही तुझ्या ताब्यात आहे. तिला इथले सगळे रूल समजावून सांग. हा हा हा. अरे आमचा पण पोटापाण्याचा प्रश्न आहे, असे म्हणून तो तिथून निघून जातो. ती मुलगी रडतच असते. रड पोरी रड, आता तुझ्या आयुष्यात तेच बाकी आहे. नाही ताई, मी इथे नाही राहणार. मी पळून जाईल, नाहीतर जीव देईल. हं, पहिला पर्याय तुला शक्य नाही. दुसऱ्या पर्यायाची शक्यता आहे, पण त्याने काय होणार आहे? गेलीस तर दुसरी कोणी येईल. हे कालचक्र आहे, ते असेच फिरत राहणार जगाच्या अंतापर्यंत. हळूहळू त्या मुलीचा रडण्याचा आवाज मंद झाला. ताई, तू मला मदत कर ना पळून जाण्यासाठी. अगं वेडे, ते माझ्या हातात असतं तर मीच नसते का पळून गेली? आणि तुला खरं सांगू का, इथून पळून गेलेल्या मुलीही परत इथेच येतात. पळून गेलेल्या मुलीही का, बाहेर लोकांना जेव्हा कळतं की त्या मुली इथून आलेल्या आहेत, तेव्हा इतर लोक त्यांना त्यांच्या बापाचा माल असल्यासारखं वागवतात. त्यांच्याकडे त्याच नजरेने बघतात. त्यांच्या घरची माणसंसुद्धा त्यांना घरात घेत नाहीत. अगं, एका मुलीचा सख्खा भाऊ, ज्याला गेली कित्येक वर्ष ती राखी बांधायची, भाऊबीजेला ओवाळायची, तो भाऊ तिला म्हणाला, ताई तू या घरात नको राहूस. आमच्याकडे लोक तिरस्काराने बघतात. पुढे माझं लग्न व्हायचं आहे. मला कोण आपली मुलगी देईल? तू इथून निघून जा. ती म्हणाली, अरे पण मी कुठे जाऊ? कुठेही जा, जिथून आलीस तिथे परत जा. काय वाटलं असेल त्या बहिणीला, ज्याला मी राखी बांधत होते तो माझं रक्षण करायचं सोडून मला तिथे परत जायला सांगतो. मला कधी भेटला ना तर चामडी सोलून काढीन त्याची. तू रडून घे. ताई, तू सुद्धा इथे आलीस तेव्हा रडली असशील ना? हो, मीही रडले. तुझ्यासारखंच मलाही बखोटीला धरून अगदी याच खोलीत ढकललं होतं. तेव्हा माझ्या जागेवर एक अशीच मुलगी होती. मला कसलं तरी गुंगी चढली होती.
काही समजत नव्हतं. त्या मुलीने मला आधार दिला. मी भानावर आले आणि या खिडकीतून खाली पाहिलं तेव्हा खाली माझा बाप या लोकांकडून पैसे घेऊन खुशीत नोटा मोजत होता. ते जेव्हा मी पाहिलं तेव्हाच माझे अश्रू सुकले. मला आठवण मला आठवलं माझ्या बापाने मला कोल्ड्रिंक प्यायला नेलं होतं, त्यात त्याने काहीतरी टाकलं असावं. पुढे मला काहीच माहीत नव्हतं. कोणीतरी माझ्या तोंडावर पाणी फेकलं तेव्हा मी डोळे उघडले. हाच काळा कभिन्न माणूस तेव्हा दात विचकून हसला होता. त्याच माणसाने मला या खोलीत ढकलली आणि तेव्हापासून मी या गटारात खितपत पडले आहे. म्हणजे तुझ्या सख्ख्या वडिलांनी तुला? हो, माझ्या सख्ख्या वडिलांनी मला विकलंय. बापरे! असे किती पैसे दिले असतील या लोकांनी, ज्यासाठी एका वडिलांनी स्वतःच्या मुलीला विकलं? का त्यांनी असं केलं असावं? त्यांना काही अडचण होती का? हं, अडचण स्वतःचं दारूचं व्यसन. एन्जॉय करण्यासाठी त्यांनी मला विकले. ते जाऊ दे, तू कशी आलीस इथे? तुझं नाव काय? आता त्या नावाचा काय उपयोग म्हणा. आता मुन्नीबाई तुझं बारसं करणारच. म्हणजे तुझं धंद्यातील नाव बदलणारच. माझं नाव बदलणार? पोरी आता तुझं नाव काय? आणि लाईफ नाव काय? तुझी तर लाईफच बदलणार. अरे देवा! कुठे असतो हा देव? आणि जर तो असलाच तर तुझ्या मदतीला का नाही आला? अशा आपल्यासारख्या मुली फसवल्या जातात तेव्हा तो काय क्वार्टर मारून झोपलेला असतो? तीन महिन्याच्या मुलीवर बलात्कार होतो तेव्हा तो काय वरून बीपी बघत असतो? हं म्हणे देव. त्या कृष्णाने म्हणे द्रौपदीची अब्रू राखली. मग आता हे नराधम एवढे माजलेले असताना तो कुठे लपून बसलाय? म्हणे देवाच्या मारी त्या देवाच्या. ताई नको असं बोलू. का तो कोपेल माझ्यावर? आ आणखी काय वाईट करू शकतो तो? माझा जीव घेईल. मग बरं आहे ना, हे असलं जिणं जगण्यापेक्षा जीव घेतलेला बरा. ताई, देव असतो आणि मला खात्री आहे तो येईल मला मदत करायला. एवढ्यात खाली गडबड गोंधळ चालल्याचा आवाज येतो. दोघी खिडकीतून वाकून बघतात. अरे, एवढ्या सकाळीच पोलिसांची गाडी? काय भानगड आहे? तो बघ, त्या काळ्याला कसला मारतायत आणि त्याला गाडीत टाकला. अरे ती बघ मुन्नीबाई, त्या लेडी कॉन्स्टेबलने पार झिंज्या चोपटल्या आहेत तिच्या.
तिला पण घेऊन चाललेत गाडीत. इतक्यात दारावर टकटक होते. राणी दरवाजा उघडते. एक रुबाबदार इन्स्पेक्टर आत येतो. तुम्ही खाली चला. आजपासून तुमची सुटका झाली असं समजा. पण साहेब, आम्ही आता कुठं जाणार? तुम्ही काही काळजी करू नका. शासन तुमची राहायची खायची व्यवस्था करणार आहे. तुम्हाला ट्रेनिंग देऊन तुम्हाला कामही देणार आहे. साहेब, मी आजच इथे आली आहे. हो साहेब, मला अजून हिचं नावही माहीत नाही. तिला तिच्या घरी पोहोचवा. अच्छा, ठीक आहे. तसं करूया. तुम्ही चला माझ्यासोबत. ताई, मी म्हणाले ना माझा देव येईल मला सोडवायला, बघ आला, हाच माझा देव. असं म्हणून ती इन्स्पेक्टरच्या पायावर डोकं ठेवायला जाते. अरे बेटा, हे काय करतेस? सर, तुम्हीच आमचे देव आहात. नाही बेटा, आम्ही तर सामान्य माणसं आहोत. तो आम्हाला आदेश देतो आणि आम्ही त्याचं पालन करतो. खरंच गं बाई, देव आहे. मी मघाशी खूप बोलले देवाला. तुझ्या देवाला सांग माफ कर. नक्की करणार ताई. चला आता वेळ घालवू नका. चला तुमचं सामान घ्या सोबत. नाहीतर इथलं काहीच मला घ्यायचं नाही. मला पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे. माझ्यासाठी ही सकाळ एक नवी सकाळ आहे. नवी सकाळ. ही जर गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर आमच्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर कथा ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.